ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता राखण्यासाठी महानगरपालिकेमार्फत विविध उपाय केले जात आहेत. त्यानुसार महानगरपालिकेने धूळ प्रदूषण नियंत्रणासाठी एकूण दोनशे सत्त्याण्णव बांधकाम व्यावसायिकांना हवा प्रदूषण नियंत्रण मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. या नियमावलीचे पालन न करणाऱ्या एकोणचाळीस बांधकाम व्यावसायिकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्या आहेत. त्यात नियमावलीचे तात्काळ पालन न केल्यास त्यांना तातडीने काम थांबवण्याचे आदेश देखील देण्यात येणार आहेत. हवा प्रदूषण नियंत्रणासाठी असलेल्या नियमावलीचे पालन करण्याबाबत दोनशे सत्त्याण्णव बांधकामांना प्राथमिक नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. त्यापैकी एकतीस जणांनी सर्व नियमावलींचे पालन केलं आहे, तर एकशे एक्कावन्न जणांकडे काही त्रुटी आढळल्याने त्यांना सुमारे चार लाख रुपयांचा दंड आकारून अटींची पूर्तता करण्यास बजावण्यात आला आहे. तर एकोणचाळीस जणांनी नियमावलीची पूर्तता न केल्याने त्यांना बांधकाम का थांबवू नये अशी विचारणा करणारी कारणे दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली आहे. कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेल्या व्यावसायिकांकडून तातडीने पूर्तता न झाल्यास तात्काळ कामं थांबवण्याचे आदेश काढावेत, असे निर्देश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. तसेच सर्व दोनशे सत्त्याण्णव बांधकाम स्थळांना अचानक भेट देऊन सर्व नियमांचे पालन होत असल्याची खात्री पर्यावरण विभागाने सतत करावी, असं देखील माळवी यांनी स्पष्ट केलं आहे.